श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, जे की आपल्या सर्वांचं खूप उपयोगाचं आहे. तर मी तुम्हा सर्वांचा जास्त वेळ न घेता सरळ जाणार आहे विषयाकडे. आणि हो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर तुम्हाला उपाय आवडला असेल व फरक जाणवला असेल तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब व कमेंट करायला विसरू नका. तर आपण आता जाणार आहोत आपल्या उपायाकडे. तर सलग तीन वर्ष BP ची गोळी ज्या पन्नास वर्ष वयाच्या आजीने घेतली होती त्यांची BP ची गोळी कायमची बंद करणारा अत्यंत साधा उपाय मी आज तुम्हाला सांगणार आहे. छातीमध्ये धडधड होणे, अकारण भीती वाटणे, शरीरात उष्णता असणे, गालफुगी हा जो व्हायरल इन्फेक्शनचा प्रकार आहे तो सुद्धा पूर्णपणे निघून जाईल. कोलायटीस किंवा मोठ्या आतड्यातला सूज असेल ते सुद्धा पूर्णपणे निघून जाईल. केस तोडा सुद्धा या औषधीने किंवा उपायाने पूर्णपणे निघून जाईल. त्याचबरोबर रक्त शुद्ध नसेल, अशुद्धी झाली असेल तर रक्त शुद्ध करण्याचं काम सुद्धा हा उपाय करणार आहे. सर्वांसाठी हा एकदम परिणामकारक हा उपाय आहे. करायलाही खूप सोपा आहे, अगदी तुम्हा सर्वांचा जवळचा आहे. सांगितल्या पद्धतीने हा उपाय करा आणि शंभर टक्के रिझल्ट याचे मिळणार आहे. तर उपाय करण्यासाठी आपल्याला फक्त दोन गोष्टी लागणार आहे. ही जी पाने दिसताय तुम्हाला चित्रामध्ये, तर ही आहे पिंपळाची पाने. ही पाने तुम्हाला कुठेही सहजरित्या उपलब्ध होतात. शहरामध्ये, खेड्यामध्ये, भिंतीवर सुद्धा हे उगवलेले असते पिंपळाचे झाड. तर ही पिंपळाची दोन पाने आपल्याला लागणार आहे. दुसरी गोष्ट लागणार आहे ते म्हणजे तांब्याचं भांड. तांब्याचं भांड या उपायासाठी खूप महत्त्वाचं आहे. तर ही जी पिंपळाची पानं असतात ही हृदयरोगासाठी अत्यंत महत्त्वाची असतात. तर दोनच पानं वापरायची आहे एका वेळेच्या उपायासाठी. तर पानं आणायची आहे, स्वच्छ धुवून घ्यायची आहे मिठाच्या पाण्यामध्ये व संध्याकाळी आपल्याला एक ग्लासभर पाणी तांब्याच्या भांड्यामध्ये ओतायचं आहे आणि त्यामध्ये ही जी पिंपळाची पानं आहे, दोनच पानं, त्याची देठ काढून टाकायची आहे आणि पिंपळाच्या पानाचे हाताने बारीक तुकडे करून, कुटायचं वगैरे नाहीये, हातानेच तुकडे करायचे व ते रात्रभर तांब्याच्या भांड्याच्या भि भांड्यात भिजत घालायचे आहे. पिंपळाचे पानाचे आयुर्वेदिक गुणधर्म तांब्याच्या भांड्यामध्ये जे कॉपर चार्ज वॉटर म्हणतो आपण, त्या दोघींचा एकत्रित आयुर्वेदिक परिणाम इतका जबरदस्त होतो की छातीतील जोरदार धडधड होणं, भीती वाटणं हे पूर्णपणे बंद होतं. तर या पद्धतीने रात्री दोन पाने तांब्याच्या भांड्यातील पाण्यात भिजत घालायचे आहेत, रात्रभर तसंच ठेवायचे आहे. सकाळी उठल्याबरोबर काय करायचं आहे, हे पाणी जे आहे ते गाळून घ्यायचं आहे, त्याच्यातील पाने वेगळे करायचे आहे, त्याला कुटायचं वगैरे नाहीये. बरेच जण असं विचारतात की एक चमचाभर रस काढून त्या पाण्यात टाकला तर असं बिलकुल करायचं नाहीये. सांगितल्या पद्धतीनेच उपाय करायचा आहे. आयुर्वेदिक औषधाची खासियत अशी असते की ज्या पद्धतीने आपण उपाय करायला पाहिजे त्याच पद्धतीने जर केला तर त्याचा फायदा होत असतो. तांब्याच्या भांड्यामध्ये तांब्याचं जे पाणी तयार होतं म्हणजेच कॉपर चार्ज जे वॉटर असतं त्याचा आणि पिंपळाच्या आयुर्वेदिक गुणधर्मांचा एकत्रित परिणाम होतो. हे औषध तुम्हाला सकाळी उपाशी पोटी घ्यायचं आहे. ज्यांना बीपीची समस्या आहे त्यांनी एकवीस दिवस सलग न चुकता घ्यायचं आहे. ज्यांना केस तोडा सतत होतात, गालफुगी झालेली आहे किंवा उष्णता खूप शरीरात प्रचंड प्रमाणात आहे किंवा त्वचा रोग असेल तर त्यांनी अकरा दिवस हा उपाय करायचा आहे. बाकी तुम्ही एकवीस दिवस जरी हा उपाय केला तरी याचे शरीराला फायदेच आहेत. सलग एकवीस दिवस करा. संध्याकाळी भिजत घाला, सकाळी गाळून घ्यायचं आहे आणि उपाशी पोटी प्यायचं आणि अर्धा तास काहीही खायचं किंवा प्यायचं नाही. एकवीस दिवसामध्ये ज्या गोळ्यांनी बऱ्या होत नाही त्या समस्या या साध्या उपायाने बऱ्या होतात. तर तुम्ही हा उपाय करून बघा. काय करायचंय थोडक्यात सांगायचं तर दोन पिंपळाची पानं आणायची, स्वच्छ धुवून घ्यायची व रात्री तांब्याच्या भांड्यात जे एक ग्लास पाणी घ्यायचं आहे त्या पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळून ते पाणी गाळून घ्यायचं आहे व उपाशी पोटी प्यायचं आहे व अर्धा तास काहीही खायचं किंवा प्यायचं नाही. असा सलग उपाय तुम्ही एकवीस दिवस करा व काय फरक जाणवला ते नक्कीच कमेंटद्वारे कळवा. तर अशाच नवनवीन उपायासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.